म्हणून 9 मध्ये माझ्यावर अन्याय झाला. 9 मध्ये रात्री 2 वाजता यादीमध्ये माझं उमेदवार म्हणून नाव डिक्लेअर झालं होतं. त्यानंतर आपण आता उमेदवार पक्षाचे आहेत म्हणून कामाला 19 मध्ये लागलो आणि विधानसभेच्या 6 महिने आधी क्षीरसागरांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि आमच्या बोकांडी बसायचं काम केलं. रात्री अचानक निरोप दिला आणि आपण सर्वजण या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी टायमिंगला आले. मलाच उशीर झाला, पण आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण आलात याबद्दल मी तुमच्या सगळ्याचा आभारी. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण एवढंच आहे की मी गेल्या 39 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना अनेक लोकसभा झाल्या, अनेक विधानसभा झाल्या. बीड जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघामध्ये अनेक जणांना आमदार केलं, अनेक जणांना खासदार केलं. त्यांच्या विजयामध्ये माझा शिवसेनेचा खारीचा वाटा त्या ठिकाणी होता. 2006 पासून ते आजपर्यंत मी जिल्हा प्रमुख म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये काम केलं. मग शेतकऱ्यांसाठी आंदोलन असेल, शेतकऱ्याला मदत असेल, माझ्या माता भगिनींना ज्या ज्या ठिकाणी अडचणी आल्या त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचं काम, त्यांना मदत करायचं काम, विद्यार्थ्यांसाठी अडचणी आल्या त्यासाठी रस्ता रोको करा, आंदोलन करा, त्यांना कुठं मदत करा, अशा अनेक माझ्या 39 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक कार्यक्रम मी या ठिकाणी घेतले. मग दुष्काळ पडल्यानंतर मुलींचे लग्न, 101 मुलीचे लग्न लावावे, 1000 शेतकऱ्यांना 10,000 प्रमाणे 1 कोटीचे वाटप आपण या ठिकाणी केले. दिवाळीच्या किराणा माल वाटप त्यावेळेस परिस्थिती बिकट होती, त्यावेळेस अशा अनेक वेळेस अनेक वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेत. सांगायचं म्हणलं तर अनेक अर्धा तास 1 घंटा ते जाईल मी जे जे काय काय केलं, पण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. म्हणून 9 मध्ये माझ्यावर अन्याय झाला. 9 मध्ये रात्री 2 वाजता यादीमध्ये माझं उमेदवार म्हणून नाव डिक्लेअर झालं होतं. चॅनलला, आपल्या चॅनलला आलं, मला आपल्याच काही मित्रांचे फोन आले की तुमचं नाव यादीत आलंय आणि आपण काय काय कार्यक्रम घेतले, काय काय मोर्चे घेतले, देता की जाता, हे जे सीड्या पाठवा.
आणि आम्ही सीड्या सुद्धा त्यांना पाठवल्या आणि सकाळी 6 वाजता माझं नाव त्या यादीत टीव्हीवर दिसलंच नाही. तरी आपण त्या ठिकाणी नाराज झालो नाही, प्रामाणिकपणे पुन्हा पक्षाचं काम केलं. त्यानंतर 14 मध्ये अचानक युती तुटली, मला उभा राहा म्हणून सांगितलं. त्यावेळेस बी मी प्रामाणिकपणे 2 दिवसाच्या आत 6 मतदारसंघामध्ये उमेदवार केले. 6 मध्ये एक ठिकाणी देऊ नका म्हणले, पंकजाताईच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सांगितलं देऊ नका, आणि 5 मतदारसंघात उमेदवार केले. तो बी आम्ही अचानक निर्णय आम्हाला दिलेला तो मान्य करून आम्ही लढलो. 40,000 मतदान त्या ठिकाणी, 38,000 आम्ही मतदान घेतलं. त्यानंतर आपण आता उमेदवार पक्षाचे आहेत म्हणून कामाला 19 मध्ये लागलो आणि विधानसभेच्या 6 महिने आधी क्षीरसागरांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि आमच्या बोकांडी बसायचं काम केलं. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी सांगितलं मला बोलून, जयदत्त क्षीरसागर, मी आणि उद्धव ठाकरे, की म्हणले जयदत्त क्षीरसागरचं काम करा, आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहेत. मी म्हणलं जयदत्त क्षीरसागरचं आम्ही काम नाही करणार, आम्ही धनुष्यबाणाचं काम करणार. म्हणून त्यावेळेस 19 मध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, मी प्रामाणिक त्या ठिकाणी काम केलं, त्यांच्या नशिबाने ते पडले. त्यानंतर त्यांची हकालपट्टी माझ्याच हातून तुमच्याच पत्रकार परिषदेमध्ये मी त्या ठिकाणी केली होती. त्यानंतर 24ची तयारी मी त्या ठिकाणी केली आणि कार्यक्रम घेत घेत असताना रात्रंदिवस मतदारसंघामध्ये मी फिरत होतो. आणि त्यानंतर होऊ द्या चर्चा म्हणून हा एक कार्यक्रम माझ्याकडे आला आणि त्यावेळेस मनोज दादा जरांगे पाटलांचं आंदोलन तीव्र होतं, गावागावामध्ये येऊन देत नव्हते, बोर्ड लावलेले होते. <coughs> म्हणून मी उद्धव ठाकरेंना एक पत्र पाठवलं की होऊ द्या चर्चा ही आपण थांबवली पाहिजे, आपलं वातावरण ग्रामीण भागामध्ये चांगलं आहे, आपल्या पाठीमागं मराठा समाज सुद्धा आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि होऊ द्या चर्चा जर आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो तर त्या ठिकाणी त्यांची नाराजी आपल्यावर होईल, कार्यक्रम आपले होऊन देणार नाही. मग असं एक महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होऊ द्या चर्चा ही थांबली पाहिजे, 2-3 महिन्यांनी आपण चालू करू असं पत्र पाठवल्यानंतर 2 दिवसानंतर सचिवांचा फोन आला, म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे कार्यक्रम होत आहेत आणि बीड जिल्ह्यातच का होत नाही? म्हणलं बीड जिल्हा आणि जालना जिल्हा मराठा आरक्षणामध्ये जोर जास्त धरलेला आहे, प्रत्येक गावागावात तणाव आहे. असं सांगितल्यानंतर 15 दिवसांनी माझं जिल्हा प्रमुख पद गेलं. त्यानंतर जरांगे पाटलाबरोबर मी 2-3 महिने काम केलं आणि नंतर आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं आता इथून पुढे आपल्याला अपक्ष लढायचं. मग अपक्ष लढत असताना 8-10 दिवसानंतर काही जाणकार मित्र तुमच्यासारखे मला भेटले की म्हणजे 1-1.5 वर्षाचा प्रवास तुम्हाला या ठिकाणी अपक्ष म्हणून करायचा आहे, आपण लढायला जातोय आणि तलवारच नाही अशी गोष्ट त्या ठिकाणी होईल, म्हणून आपण सत्तेमधल्या पक्षाचा कुठलाही पक्ष चॉईस करा.
पण मी बाळासाहेबाचा सैनिक, अनेक वर्षापासून 86-87 पासून काम केलं. पर्याय म्हणून पुन्हा मी शिवसेनाच निवडली आणि 9 जानेवारीला शिंदे साहेबाकडे प्रवेश केला. प्रवेश 2-3च अटीवर केला की जागा सुटल नाही सुटल मी या ठिकाणी लढणार आहे. दुसरी अट, माझ्या मतदारसंघामध्ये विकासाच्या माध्यमातून फंड टाकावा आणि तिसरी मागणी केली ती मी 24 घंटे जरांगे पाटलाबरोबर काम करणार आहे. या तिन्ही मागण्या माझ्या त्यांनी येस म्हणल्या आणि जर तुम्हाला मान्य नसेल तर मी 2-3 महिन्यांनी प्रवेश करतो असं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. नंतर ते म्हणले आम्हाला काही अडचण नाही आणि 90 पासून जागा आपल्याकडे, ही जागा आपल्यालाच राहील असं त्यांनी सांगितलं. आम्ही जागा सोडणार नाही. तरी मी म्हणलं जर सुटली नाही तर मी या ठिकाणी लढणार आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रवेश आम्ही 9 जानेवारीला सगळ्यांनी केला. शाखा प्रमुखापासून तर माझ्यापर्यंत सगळे माझ्याबरोबर 537 गाड्या घेऊन आपण त्या ठिकाणी प्रवेश केला. म्हणून वारंवार इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये रात्री 2:30 वाजता ती जागा सुटली आणि नंतर त्या ठिकाणी अपक्ष म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी भरली आणि सुरुवात जी झाली आणि आता अनेक वेळेस मला या बीडच्या राजकारणातले सगळ्या पक्ष एकत्र येऊन मला टार्गेट केलं. का केलं या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत नाही. मी आजपर्यंत काम केलं, तुम्ही मला बघितलंय, जनतेने बघितलंय. मी केलं तर लोकांचं चांगलंच केलं, वाईट कोणाचं मी करत नाही. ह्या पद्धतीने मी ह्या ठिकाणी वाटतो. आणि माझ्या घरात मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आज नाही, पण 39 वर्ष त्याच मानाने त्याच तोलाने मी या ठिकाणी राहिलोय. 39 वर्षाचा प्रवास म्हणजे साधा प्रवास नाही. तरी जनता माझ्यावर, तुम्ही सर्वजण माझ्या त्याच पद्धतीने प्रेम माझ्याकडे काही असो नसो तुम्ही केलेलं आहे. म्हणून एक निश्चय आज मी केलाय की इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये जायचं नाही. उद्या आमदार तर होणारच आहे, पण आमदार झाल्याशिवाय मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. कुठल्या <coughs> आज मला इथून पुढे एकच ठरवलंय, इथून पुढे माझा पक्ष, माझ्या मतदारसंघातली जनता आणि दुसरा जरांगे पाटील हे एकच पक्ष माझा राहणार आहे. म्हणून त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय. आज जिल्हा प्रमुखाचा मी या ठिकाणी राजीनामा देऊन शिवसेनेला जय महाराष्ट्र या ठिकाणी करतोय. यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय. माझा इतिहास मी थोडक्यात तुम्हाला सांगितला. म्हणून आज इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही आणि आज शिवसेनेचा जय महाराष्ट्र करून शिवसेना सोडून पदाचा राजीनामा या ठिकाणी मी दिलाय असं तुमच्या माध्यमातून जाहीर करतो. आता तुम्हाला काय विचारायचं?
दादा, नेहमीप्रमाणे तुमच्यावर परत आरोप होते, काँग्रेस नाही जात, सत्य काय?
आता नेहमी.